पुण्यामधील पोर्शे कार अपघातातील अल्पवयीन मुलाकडून हा अपघात झाला होता. याला दोषी धरत मुलाच्या वडिलांना आणि आजोबांना तसेच त्याच्या पालकांवर पुणे पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. याच अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील पालकांना आवाहन केलं आहे की आपल्या अल्पवयीन मुलांना कुठलंही वाहन चालवायला देत असताना त्याची काळजी घ्यावी, असं आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पालकांना केलं आहे. जेणेकरून कसलेही अपघात आणि अनर्थ होणार नाही याची पालकांनी काळजी घ्यावी, असं ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. यावेळी पोलीस उपअधीक्षक पोलीस निरीक्षक सतीश शिंदे उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण आपल्या अल्पवयीन मुलांना गाडी चालवायला देऊ नये. त्यांच्याकडं लायसन्स जर नसेल तर आपण गाडी चालवायला त्यांना देऊ नये. त्याचबरोबर पालकांची ही पण जबाबदारी आहे की आपल्या मुलांची संगत कोणत्या कंपनीमध्ये ते आहेत हे सुद्धा तपासावं. रात्रीच्या वेळेला बाहेर कुठं जेवणाचं काही बेत असेल, त्यांचा पार्टी काही असेल तर त्यावरही पालकांनी लक्ष ठेवावं. आम्ही सर्व शहरातील आणि जिल्ह्यातील हॉटेल मालक, परमिट रूम विशेष करून यांनाही सूचना दिलेल्या आहेत की अल्पवयीन मुलांना कुठेही लिकर सर्व केल्या जाऊ नये. आणि विशेष करून आम्ही रात्रीच्या वेळेला वाहतूक पोलिसाच्या माध्यमातून नाकाबंदीचं आयोजन करत आहोत. काही वाहनं यापूर्वी सांगली वाहतूक पोलिसने जप्त केलेले आहेत, ज्यामध्ये मॉडिफाईड सायलेन्सरचा प्रकार आहे. काही इम्पोर्टेड बाईक पण आम्ही त्यामध्ये जप्त केलेल्या होत्या, ज्याचं रजिस्ट्रेशन पण नव्हतं. तर अशा वाहनांवर आम्ही कडक कारवाई करतो आहे आणि RTOच्या माध्यमातूनही ती कारवाई करून घेत आहोत.